हॅलो मित्रांनो, नमस्कार. आता आम्ही चाललो आहोत आम्ही आता मच्छी पकडण्यासाठी आणि हे आमचे रत्नपाल भाऊ आहेत आपले आणि आपण जात आहोत. साला झटका बी लागताय बे साला.
हेच बोलूया.
मित्रांनो, आता आपण जवळजवळ आलो आहोत मित्रांनो. आता पाहू कोणत्या मच्छ्या मिळतात तर.
ये ना, ये ना.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकते, आता आपण
नावावर.
आपण आता नावावर बसत आहोत आता. आणि हा आमचा रत्नपाल भाऊ आहे आणि आपला हा डोंगा. आता डोंग्यावर आपण आता जात आहोत आता आपण मच्छी पकडण्यासाठी. मित्रांनो, रत्नपाल भाऊ, जाळ टाकासाठी खूप मेहनत करावं लागत असेल नाही?
हो.
हं?
हो, तेव्हाच मच्छी सापडेल ना का.
असा आहे विषय. मेहनत तुमच्याही कामामध्ये खूप आहे.
हो.
हं?
खूपच मेहनत आहे.
आता कसं वाटते नाही का, आपण जसं म्हणतो का साधा विषय आहे नाही का जी?
हो हो.
पण हा साधा विषय नसे, येथे तुमची मेहनत खूप आहे.
हो.
अरे का म्हणजे रत्नपाल भाऊ?
जार टाकत आहो.
जाळ टाकत आहेस?
हो.
अरे वा. हा.
सरंग्याचा जार.
सरंगीचा जाळ मच्छ्या पकडण्यासाठी आलो मित्रांनो. आणि बघू शकत्या, मेहनत खूप आहे या कामासाठी. याचं स्पीड बा मित्रांनो, स्पीड कला. हा ठल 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 वाजते भाऊ. मित्रांनो, बघू शकता पाण्याचा आवाज बहुत रिदम आहे. बाबा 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 बाबा, टर्निंग टर्निंग मारून आपल्या आमच्या दोन टर्निंग मारलं. अरे नाद करतोस काय?
हे वाच लागते.